नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया झणझणीत असं पिठली आणि भाकर. पिठलं भाकर बनवण्यासाठी आपण गॅसवर कढई मांडली. आता कढई गरम झाली की त्याच्यात 2 पळी आपल्याला तेल टाकायचे. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचे. तेल गरम झालं की 1 चम्मच आपण राई टाकूया. राई थोडीशी तडतडली की 1 चम्मच आपल्याला ते जिरे टाकायचे. तर हिंग टाकायचे. हिंग जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचे. एक कांदा बारीक कट करून घेतला तो टाकायचा आहे. आणि कांदा आपल्याला मस्त असा गोल्डन होऊन द्यायचा आहे. कढीपत्ता टाकूया. कांदा बघा मस्त छान असा भाजलाय. आता इकडे मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर अशी मिक्सरला फिरून घेतली बघा. कोथिंबीर थोडीशी टाकली ना वाटणार तर छान चव लागते आपल्या पिठल्याला, त्यामुळे थोडीशी वाटली मी. 1 चम्मच आपण हळद टाकूया. थोडी कोथिंबीर अजून याच्यात टाकायची आपल्याला आणि सगळं मिक्स करून घेऊया. मिरची आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायची चांगली तेलामध्ये, म्हणजे याचा तिखटपणा कमी होईल. व्यवस्थित परतून घेतले बघा 2 मिनटं. त्यानंतर आपण याच्यात पाणी टाकायचं. तर आपल्याला पूर्ण इथे 1.5 ग्लास पाणी टाकायचं. बेसन पाणी खूप जास्त सोसतं, त्यामुळं 1.5 ग्लास आपण पाणी टाकू. चवीप्रमाणे मीठ टाकायचे. आणि इकडे बघा 2 चम्मच मी बेसन पीठ फक्त पाण्यात खलून घेतले, म्हणजे याच्यात ना गाठी नाही होवं म्हणून बेसनात. तर हे आपण थोडं थोडं असं टाकायचं उकळी आल्यानंतर. तर तुम्हाला जर गाठीवालं बेसन आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट असं वरून हाताने सोडू शकता, पण असं बनवलं तर गाठी होत नाही. तर तुम्हाला तुमच्या आवडीचं म्हणजे जसं आवडतं बेसन, तर गाठीवालं बेसन पण खूप छान लागतं खायला. हे लगेच घट्ट होतं बघा, पाणी लगेच याने ऑब्झर्व केलं पूर्ण.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला ना 3 ते 4 मिनटासाठी फक्त स्लो गॅसवर आपण झाकून ठेवूया, म्हणजे आपलं बेसन छान तयार होईल. हे बघा, 3-4 मिनटं झाले आणि आपलं बेसन मस्त असं शिजले, हे बघू शकता तुम्ही. गॅस बंद करायचा आहे आणि वरून आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. मिक्स करून घ्यायचे. चला आता आपण गरमागरम सर्व करूया. हे बघा, इथे आपण बेसन एक पिठलं आपलं काढून घेतले. गरम बरोबर ज्वारीची भाकरी, कांदा आणि मिरची. तर तुम्हाला माझी पिठली भाकरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.